पण पण त्या अगोदर हॅलो इकडेच इथे शेवटच्या अंतिम सामन्याचा मॅन ऑफ the match कोणाला जाणार आहे माहिती आहे? कोणाला गेलं? विक्की चव्हाण. विक्की चव्हाण याला लास्ट फायनलचं मॅन ऑफ the match. आमचे संजय मिरजकर यांना विनंती करणार आहे की त्यांनी, संजय मिरजकर, अरे अजूनही तर अभी भी जवान आहे संजय. कोणीतरी फोटो काढा, फोटो काढा, फायनलचे मॅन ऑफ the मॅचचा फोटो काढा. दत्ता कुठे? दत्ता, दत्ता मोहिते. सगळ्यांनी इथे यायचंय, सगळ्यांनी व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. सर्वांनी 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 इथे यायचं आहे. दोन्ही संघ, दोन्ही संघ विजेता उपविजेता संघ सगळ्यांनी इथे यायचंय. उरलेले प्रेक्षक सगळ्यांनी इथे यायचंय. खरं खरं सांगा, मजा आली? अरे अजून आवाज आला नाही. मजा आली? अरे जिंकलेल्या संघाला आली, उपविजेता संघाला मजा आली की नाही? हीच तर मजा बघायची होती, म्हणूनच हा के पी एल फॉर्टी प्लसचा आपण पहिला पर्व सुरू केलेला आहे. आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो वर्षानुवर्ष के पी एलचे वेगळे वेगळे सीझन्स असेच चालत राहू दे आणि त्याच्यात प्रत्येक वर्षी एक वर्ष आपलं आयुष्यातलं वाढणार आहे आणि नवीन नवीन खेळाडू इथे येणार आहे. आज जेवढे जण इथे जे आता आहेत आणि जे इथून गेलेले पण आहेत आपापल्या घरी, त्या सर्वांसाठी मनापासून सांगतो एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या.
अख्खा दिवस सकाळपासून इथे उभा राहून या उन्हात या वयात खेळणं सोपं नाहीये. विजेता संघ दोन्ही संघ चार चार सामने खेळला, चार चार सामने खेळणं या उन्हाच्या एप्रिल महिन्याच्या चाळीस डिग्रीच्या उन्हात खरंच खूप खूप अभिनंदन तुमच्या सर्वांचं. तुम्ही आज सर्व विजेते आहात. आता बक्षीस समारंभाला आपण सुरू करणार आहोत. बक्षीस समारंभ देण्या अगोदर मी महेश परमार यांना विनंती करणार की त्यांनी व्यासपीठावर, राजेंद्र चौरसिया यांनी व्यासपीठावर यायचं आहे. बरोबर, ठीक आहे, ओके. सर्व विजेता उपविजेता दोन्ही संघ म्हणजेच आपले विजेता संघ आहे योद्धा संघ आणि सरदार संघ, हे दोन्ही दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की त्यांनी लक्षात ठेवायचं आहे की त्यांनी येताना इथे येऊन आपलं मेडल, सन्मान चिन्ह व ट्रॉफी हे सगळं घेऊन जायचं आहे. फ्लेक्स, हां. तर आजचा तिसरा संघ तृतीय पारितोषिक जात आहे. त्या संघाला जे सेमीफायनल्समध्ये हरले होते त्या संघाचे जे पण खेळाडू असतील त्यांना विनंती करणार, संघ मालक मंगेश शिगवण यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. तो संघ आहे शिल्लेदार संघ. शिल्लेदार संघ हा आजच्या के पी एल प्लसच्या तृतीय पारितोषिक विजेता असा घोषित झालेला आहे. शिल्लेदार संघाचे संघमालक मंगेश शिगवण. मंगेश शिगवण कुठे आहेत? आले आले. मंगेश शिगवण हे बक्षीस देण्यासाठी प्रकाशजी प्रकाशजींना विनंती करणार आहे. बरं ठीक आहे, या या ना. आणि त्यांच्याबरोबरच राजेंद्र चौरसिया यांना सुद्धा मी माझी विनंती असणार आहे की त्यांनी त्यांना त्यांनी दोघांनी मिळून हा संघाला तिसरं बक्षीस द्यायचं आहे. तिसरं बक्षीस, तृतीय बक्षीस जात आहे. संघ आहे कुंभारवाडा शिल्लेदार. कुंभारवाडा शिल्लेदार, खूप खूप अभिनंदन शिल्लेदार संघाचं.
त्यानंतर त्यानंतर जे आपण उपविजेत्या संघाला नंतर देऊया. पहिला आपण बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर आणि मॅन ऑफ the series यांना द्यायचं आहे. Best batsman, best bowler, man of the series. सर्वात पहिला सुरुवात करू आपण बेस्ट बॉलर. काही गेसेस आहेत? एनी गेसेस? बेस्ट बॉलर कोणाला जात आहे? बेस्ट बॉलर त्या बॉलरला जात आहे ज्या विजयी संघामधला तो बॉलर आहे आणि तो बेस्ट बॉलर जात आहे मृणाल याला. मृणाल याला बेस्ट बॉलर, बेस्ट बॉलर हे देत आहे. आमच्या कमिटीचे वैभव राऊत कुठे आहेत? वैभव राऊत कुठे आहेत? वैभव या. वैभव राऊत यांच्या हस्ते हे बेस्ट बॉलरचं बक्षीस आम्ही देणार आहे. बेस्ट बॉलर हे बक्षीस वैभव राऊत यांनी खूप मेहनत केलेली आहे या के पी एल पर्वाच्या फॉर्टी प्लसचं हा सक्सेसफुल करण्यासाठी. जोरदार टाळ्या योद्धा संघाचा मृणाल याला बेस्ट बॉलर हे बक्षीस जाते आहे. तसंच बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॅट्समनसाठी कोणी गेसेस आहे? बेस्ट बॅट्समन, बेस्ट पार्ट आमच्या कमिटीचा हाच आहे की यावेळी आम्ही उपविजेत्या संघाला सुद्धा बक्षीस दिलेलं आहे आणि उपविजेत्या संघामधला तुमचा आमचा राकेश, राकेश याला बेस्ट बॅट्समन याचं बक्षीस जात आहे. राकेश, राकेशला बक्षीस देण्याकरिता मी आमचे दुसरे कमिटी मेंबर नारायण मामा मोरे, नारायण मोरे यांना विनंती करणार आहे की त्यांनी त्यांना बेस्ट बॅट्समनचं बक्षीस द्यायचं आहे. फलंदाज, फलंदाज, ते फलंदाजच द्या, फलंदाज द्या, फलंदाज अजय खानविलकर यांना विनंती करणार, त्यांनी लवकरात लवकर व्यासपीठावर यायचं आहे. अजय खानविलकर, अजय खानविलकर तुमचे सुद्धा खूप खूप आभार. तुम्हीच तुम्ही सुद्धा या पर्वाला यशस्वी करण्यासाठी खूप कष्ट केलेले आहेत. आणि अजयचा शर्ट बघून वाटतंय ना की अजूनही अजय खेळू शकतो. उम्र पचास बावन्न, पण अजय आपला आहे कुंभारवाडचा रावण, हरकत नाही. अजयने एकही बॉल जाऊन दिला नाही. रॉन्टी जोन्सला सुद्धा लाज वाटेल एवढी चांगली फिल्डिंग अजयने केलेली आहे. अजय आमचे कमिटी मेंबर हे आता जे बक्षीस देणार आहे ते बक्षीस आहे सर्वात क्षेत्ररक्षक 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 जे ज्यांनी सुंदर कॅचेस घेतले, त्या तिथे चांगली क्षेत्ररक्षण केलं असं आहे योद्धा संघाचा चेतन पंचाल. चेतन पंचाल, कमान चेतन पंचाल. अरे यार, योद्धा संघाचा चेतन पंचाल, जरा जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे. राजाराम मिस्त्री वरती आहे. राजाराम मिस्त्री एक चांगल्या क्षेत्ररक्षकांना करणाऱ्याकडनंच तुम्हाला क्षेत्ररक्षणाचं बक्षीस मिळते. खूप खूप वाह. बघा, महेश परमार यांनी यांच्यातर्फे तुम्हीच द्या साहेब. महेश परमार यांनी सुद्धा चेतन पंचाल तो जो कॅच घेतला होता त्याच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आले राजाराम मिस्त्री. पुढचं जे बक्षीस आहे ते कुठलं तुम्हाला माहिती आहे? जो सामनावीर असतो असतो जो मॅन ऑफ the series, हे खूप मोठं बक्षीस आहे. मॅन ऑफ the series म्हणजे पुऱ्या टुर्नामेंटचा सर्वात मुख्य माणूस, ज्याच्या ज्याने आपल्या ह्या खांद्यावर ही पुरी टुर्नामेंट घेऊन गेला आणि आपला योद्धा संघाला जिंकवणारा तुमचा आमचा Vicky Chavan, man of the series Vicky Chavan. मला पण अभिमान आहे, कारण केपीएलच्या मागील पर्वामध्ये विकी चव्हाण हा माझ्या संघात होता. त्याबद्दल के विकी त्यावेळी तुला संधी मिळाली नाही, पण यंदा man of the series Vicky Chavan. Vicky, तुझ्याशी तर बोलल्याशिवाय राहणारच नाही. काय झालेलं सांगा. तुला जेव्हा बावन्न एक्कावन्न बनवायचे होते तेव्हा तुझ्या मनात काय चाललं होतं
ते तुम्ही पहिले पाच ते सहा ओव्हर केले तर आम्हाला टेन्शन फ्री झालं. मी बोललो सहा ओव्हरमध्ये आपल्या चान्सेस आहेत मारायला. पन्नास होऊन दे, साठ होऊन दे. बॅटिंग लाईनअप मृणाल, अ, तुषार, चेतन होते, त्यामुळे मैं तो पार्ट टाइम वाला है रे भाई.
आणि तू विकी, खूप खूप बरं वाटलं तुला मागील के पी एलमध्ये लहान म्हणजे जी झाली त्याच्यात तुला संधी मिळाली, पण यंदा जेव्हा संधी मिळाली तेव्हा विक्कीने दाखवलं की मीच किंग कॉंग आहे आणि मॅन ऑफ the series विक्कीला जोरदार टाळ्या विक्कीसाठी. अंपायर आपले कुठलाही टुर्नामेंट यशस्वी करण्यासाठी सर्वात मोठा वाटा जो असतो, ज्यांना खरोखरच ओरडा सुद्धा खावा लागतो, कधी कधी लोक येऊन त्यांना म्हणतात हे असं नव्हतं तसं नव्हतं, पण आपल्या विभागातील आपल्यापेक्षा लहान असलेले पण समजूतदार असलेले आपले जे पंच होते त्यांचा सन्मान केल्याशिवाय हे संपू शकत नाही. म्हणूनच सन्मान करण्यासाठी जे पंच सकाळपासून आपल्यासाठी राहिले होते त्यांनी हे परतफेड केलेली आहे की गेल्या वेळी तुम्ही आमच्यासाठी थांबला होतात, पण यंदा आम्ही तुमच्यासाठी थांबणार आहे. आपले पंच जे इथे उपस्थित त्यांना विनंती करणार त्यांनी यायचं आहे. दोन्ही आपले ओमकार आहेत, एक ओमकार महेकर आहे आणि एक दुसरा ओमकार मोरे आहे. ओमकार महेकर यांचा सत्कार आमचे रुपेश धोंगडे करतील.
बब्या कुठे? हा तो एक होता. ये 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 आदित्य गुर्गे. हा जॅमी आमचा गेला घरी, पण हरकत नाही. ओमकार मोरेसाठी खरंच ॲप्रिशिएट करा, कुठलाही निर्णय त्यांनी चुकीचा होऊन दिला नाही. मयेकर मयेकरसाठी हा आमचा दुसरा ओमकार बघा किती हसरा आहे. आमच्याकडे ओमकारांची कृपाच आहे. जोरदार टाळ्या ओमकारसाठी आपल्या. आदित्य दुर्गे किती यंग वाटतो. किती आदित्य तुझं वय? वीस वर्षाचा पंच, वीस वर्षाचा पंच सगळ्यांचा रोष खायला तयार होता, पण डिसिजन चुकून दिली नाही. आदित्यसाठी जोरदार टाळ्या. खूप खूप आभार आदित्य, एका तरुण वयात तू एवढं चांगलं पंचगिरी करतोयस, अभिमान आहे तुझा. आणि एक अजून आमचा जो या ग्राउंड त्यांनी आम्ही त्याला बगीचेचाच बादशाह म्हणतो असं, बब्या कुठे गेले आमचे? बब्या धनावडे कुठे गेले? धनावडे घरी गेले, हरकत नाही, त्यांना आम्ही त्यांचं सन्मान चिन्ह आणि हे देऊ. तर आता पुढील आपण सर्व विनंती करणार आहे उपविजेते संघ म्हणजे रनरअप. रनरअपसाठी मी जेव्हा सगळ्यांना बोलणार तर पुऱ्या टीमनी वरती यायचं आहे, आपलं सन्मान चिन्ह घ्यायचं आहे, मेडल्स घ्यायचे आहेत. आणि उपविजेता टीम, उपविजेता टीम जी होती ज्यांनी खरंच खूप चांगलं केलं, पहिली मॅच हरले होते पण नंतर त्यांनी एवढं सुंदर कमबॅक केलं, आणि ती टीम म्हणजे कुंभारवाडा सरदार. कुंभारवाडा सरदार. मी रमेश जुनगरे जिथे पण असतील, रमेश जुनगरे कुठे आहेत? या, तुमच्या हस्ते एक बक्षीस द्यायचं होतं आम्हाला. रमेश जुनगरे मुद्दाहून तुम्हाला तुमच्या वेळी तुम्ही परत येणार म्हणून पहिला तुम्हाला. रमेश जुनगरे या. अरे मित्रांनो, हा उपविजेता संघ आहे, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. पुरा संघ, पुरा संघ. रमेश जुनगरे, हा ते घालेल ना. रमेश जुनगरे कृपया करून तुम्ही तिथे यामध्ये उभे राहा. नाही नाही, ट्रॉफी ट्रॉफी पण घेऊन या. मग दे ना ट्रॉफी, देतच जा ना. संतोष पंडित, संतोष पंडित साठी जोरदार टाळ्या. योगेश, हा असं येतील ना परत. योगेश सुंदर फलंदा गोलंदाजी केली होती, फलंदाजी सुद्धा केलेली. अरविंद उर्फ आबू आबू शेवटच्या शेवटपर्यंत लढत देत होता आबू. जोरदार टाळ्या राकेश साठी. राकेश राकेश विजू, विजूसाठी पण टाळ्या वाजवा. चला लवकर. वराडकर वराडकर चला वराडकर नंतर रमेश काटकर, रमेश काटकर, रमेश काटकर नंतर चला या उस्मागर महेकर, उस्मागर महेकर, कुसुमागर, कुसुमागर महेकर. चौकातला बादशाह, चौकातला बादशाह गजा. मी मुद्दाम गजानन नाही बोलणार, मी गजाच बोलणार. अशोक कदम, बुलंद आवाज अशोक कदम, ऑलवेज हसमुख चेहरा. आणि last but not the least Ronty Jodes उर्फ अजय खानविलकर, अजय खानविलकर. चला सगळ्या टीमनी इथे पुढे यायचंय, सगळ्या टीमनी पुढे यायचंय. रमेश जुनगरे तुम्हाला विनंती आहे की ही जी लकलकती ट्रॉफी आहे ती तुमच्या हस्ते त्यांना द्यायची आहे. चला या सगळ्या टीमनी या. संघ मालक कुठे आहेत जे? संघ मालक उपविजेते K P L forty plus legends season one चे कुंभारवाडा सरदार, सरदार संघ. नुसती ट्रॉफी घेऊन जाऊ नका, पैशाचं पाकिट माझ्या हातात आहे. रमेश जुनगरे तुम्हाला विनंती आहे, त्यांना पैशाचा पाकिट त्यांचे संघ मालक असतील किंवा कर्नल असेल त्यांच्या हातात द्यायचंय.
आणि पुढचा जो विजेता आपण पुढचं जे ट्रॉफी देणार आहे तो फक्त आणि फक्त कोण असतो माहिती आहे तुम्हाला? जो जीता वो सिकंदर. आणि जो जीता वो सिकंदर. केपीएल केपीएल पर्व फॉर्टी प्लसचा फर्स्ट पर्वाचे विजेते याचं बक्षीस देण्याकरिता मी स्वतः आणि महेश परमार आम्ही दोघं मिळून हे बक्षीस देणार आहे. आणि तो संघ आहे तो संघ आहे ऐकू नाही आलं मला, तो संघ केपीएल फॉर्टी प्लस सीझन वन चा विजेता संघ आहे कुंभारवाडा योद्धा. कुंभारवाडा योद्धाच्या सगळ्यांना सांग रिक्वेस्ट आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. कुंभारवाडा योद्धा संघनायक विकी चव्हाण. सुंदर फलंदाजी, गोलंदाजी आणि फलंदाजी करणारा मृणाल. क्षेत्ररक्षक व चांगला गोलंदाजी फलंदाजी ऑलराऊंड करणार चेतन पंचाल. एका एकोणीसशे नव्याण्णव पासून राजू, एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धातून युद्ध करून आलेले आमचे तुषार शिंदे उर्फ कारगिल. हा? शैलेश शैलेश थोडं या साईडला इथे पडतात. शैलेश सुंदर कॅच घेणारे आर टी एस सी चे शशिकांत मकवाना. शशिकांत मकवानासाठी जोरदार टाळ्या. जेवढ्या टाळ्या नंतरचा प्रोग्राम. पहिला कुंभारवाड्यातील कौशिक चौरसिया उर्फ बबलू. गणेश गणेश थोडा हसरा चेहरा असू द्या गणेश. हा, तुम्ही विजेते आहात आणि योद्धा आहात. लतेश लतेश यांचं खूप खूप अभिनंदन, कारण की त्यांनी जे डान्स केलेला प्रत्येक विकेट नंतर, प्रत्येक षटकारानंतर एक झलक थोडासा ठुमका होऊनच जाऊन द्या. थ्री टू वन लतेश डटका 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 डटका. हा.
लक्ष्मण मोरे, लक्ष्मण मोरे, ओमकार मोरेचे पप्पा, आमचे जे पंच होते त्यांचे लक्ष्मण मोरे, घरातच क्रिकेट आहे. स्वप्नील, स्वप्नील, शैलेश, मित्रांनो शैलेश शेवटचा योद्धा. आता सर्व टीमला मी विनंती करणार आहे त्यांनी यायचं आहे आणि ही जी K P L forty plus लेजंडची winning trophy flex पण घ्या, ती देण्यात देण्यात आहे. ती मी आणि महेश परमार आम्ही हे ती मिळून देणार आहे. युट्यूब वाल्यांचा सुद्धा आभार मानतो आणि पुढच्या वर्षी फिर एक बार मिलेंगे एवढंच म्हणतो. युट्यूब लाईव्ह वाल्यांचा पण आभार मानतो आणि पुढच्या वर्षी फिर एक बार मिलेंगे एवढंच बोलून थांबतो. बोला गणपती बाप्पा, भारत माता की.